पलूसमध्ये पाणी पुरवठ्यावरून दोन गटामध्ये जोरदार राडा झाला आहे. त्यामध्ये पोलीस कर्मचारी जखमी झाले आहेत. पलूस शहरासह कुंडल प्रादेशिक पाणी योजनेअंतर्गत येणाऱ्या 14 गावात गेले 10 दिवस पाणी पुरवठा बंद आहे. याबाबत विचारविनिमय करण्यासाठी आयोजित सभा सोमवारी पलूस येथे सुरू असताना विरोधी स्वाभिमानी रयत विकास आघाडीचे गटनेते दिलीप जाधव बोलण्यास उभा राहिले. सत्ताधारी गटाचे नगरसेवक दिलीप जाधव यांच्यावर धावून गेले. याचे तीव्र पडसाद पलूसमध्ये उमटले. बापूसाहेब येसुगडे व खाशाबा दळवी यांच्या दोन गटात वादावादी झाली. पलूसच्या मुख्य चौकात सकाळी 11:30 वाजता तुफान दगडफेक झाली. पलूसमध्ये कडक पोलीस बंदोबस्त दिवसभर होता. पलूसमध्ये दोन गटात जोरदार हाणामारी झाली आहे. पाणी प्रश्नावर आयोजित करण्यात आलेल्या बैठकीतल्या वादानंतर आज काँग्रेस आणि स्वाभिमानी विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांमध्ये जोरदार हाणामारी झाली. यावेळी दगडफेक, एकमेकांवर बाटल्या फेकण्यात आल्या आहेत. या घटनेनंतर शहरातील वातावरण तंग झालं आहे. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल शिंदे व एक पोलीस जखमी झाले आहेत. घटनास्थळी मोठा पोलीस तैनात करण्यात आला आहे. मागील काही दिवसापासून पलूसमध्ये पाणी टंचाई आहे. या पाणी प्रश्नासंबंधी नगर परिषदेत सोमवारी एक बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी काँग्रेसचे स्वीकृत नगरसेवक विशाल दळवी हे स्वाभिमानी विकास आघाडीच्या दिलीप जाधव या कार्यकर्त्यांच्या अंगावर धावून गेले असा विरोधकांचा आरोप आहे.